कोपरगाव तालुक्यातील लौकी येथील चांगदेव पाटील कदम यांच्या कुटुंबियांनी 72 वर्षानंतर जुळून आलेला शुभ संयोग या अनुषंगाने पहिला श्रावणी सोमवार या दिवशी संत जनार्दन स्वामी बेट कोपरगाव येथे आलेल्या सर्व भाविक भक्तांना उपवासाचा साबुदाणा खिचडीचा प्रसाद वाटप करत आपल्या सामाजिक व धार्मिक परंपरेला धारा दिली आहे. या वर्षीचा हा पहिला श्रावणी सोमवार 72 वर्षानंतर जुळून आलेला योग आहे. हिंदू धर्मात श्रावण हा सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. हा महिना भगवान शंकराला समर्पित असल्यामुळे अनेक जण या दरम्यान व्रत, वैकल्य, उपवास करतात. यंदा श्रावणाची सुरुवातच सोमवारपासून होणे शुभ मानले जाते. याचेच औचित्य साधत कदम पाटलांनी व त्यांच्या कुटुंबियांनी हा विशेष उपक्रम हाती घेतला होता. यावेळी जनार्दन स्वामी महाराज बेट महामंडलेश्वर परमपूज्य रमेशगिरी महाराज यांनी कदम कुटुंबियांना शॉल श्रीफळ देत त्यांचा सत्कार केला व वचनरूपी आशीर्वाद त्यांच्या कुटुंबियांना दिले आहे. यावेळी लौकी जय बाबाजी भक्त परिवार व पंचक्रोशीतील भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.